भांडी संच ऑनलाईन पद्धतीने करीत असताना साईटवर खूप लोड असल्यामुळे भांडी संच साईट सध्या अपडेट करणे चालू आहे. भांडी संच ऑनलाईन पद्धतीने करून अपॉइंटमेंट लेटरची तारीख कामगार उपस्थित राहणे व त्या तारखेस गैरहजर राहिल्यास अर्ज रद्द करण्यात येईल व आपण तारखेस उपस्थित राहणे खूप गरजेचे आहे, कारण थंब दिल्याशिवाय भांडी संच मिळणार नाही, म्हणून उपस्थित असणे खूप गरजेचे आहे. आपणास कामगार कल्याण कल्याण मंडळ व इतर बांधकाम कामगार मंडळ या तारखेस आपण दिलेल्या अपॉइंटमेंट लेटरच्या तारखेस आपण उपस्थित राहून व त्या तारखेस भांडी संच ऑनलाईन पद्धतीने केले जाईल. आपणास तारीख कळविण्यात येईल व साईट चालू झाल्यास ती बी कळविण्यात येईल. ही तारखेस.